हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत सगळे? होप सगळे व्यवस्थितच असताल, बरेच असताल.
होय की मग त्याला कळत नाही का बायकोची लेकराची किंमत?
माझी पण सकाळ झाली आहे.
तवा जाऊ नको म्हणलं माझं मला तिकडं जाऊ नको म्हणते हा.
आता 11:30 वाजले बरं का. गावाकडे सगळे बाहेर बसले बघा.
मला इकडं जाऊ नको म्हणते, हिनं माझं जीणं मुश्किल केलं.
हा बघा, कुणाचं काय कुणाचं काय कसं चालू आहे. झाडाखाली बसलो इथं सगळे.
गेली.
नाश्ता पाणी झालंय, ब्रश केला, तोंड हातपाय धुतलंय, नाश्ता केलाय, जेवण पण केलंय मी, पण आंघोळच केली नाही मी अजून.
सुजला बघ किती
आंघोळ करायचं म्हणलं की मला आळस यायला लागला आज, काय माहिती.
लाडूवर नसल यू आली असेल कुठनं तरी हं.
ऊन पडलंय जरा, आता थोड्या वेळाने अजून जरा ऊन पडलं की आंघोळ करते, थंड पाण्याने आंघोळ करते, जरा गरम पण व्हायले.
मधमाशी माशीच नाही आली तर.
आज काय पाऊस नाहीये, काल पण थोडाच झाला रात्री, पाऊसच झाला नाही. आज जरा वातावरण चांगलं आहे.
ए बाई,
<laughs> हाय का?
घाण.
हाय बोलते माऊ पण आणि ही पण हाय. हाय बोल ग. हाय हाय बोल चांग्या.
अवतार आमचा चांगला लोक कमेंट करते ते बहीण एकच मॅक्सी घालून बसली.
हाय गाईज बोल. हा तर बघा सगळे हाय म्हणायला लागलेत, सगळ्यांना माहिती आहे.
ते हाय कर, हे ह्याला हाय करायचं.
हाय कर, हाय गाईज, गाईज बोल.
लाईक करा काय
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा, हा बोल, नीट बोल.
हा लाईक करा, सर्च करा, बोल रे.
बोल बोल, असं असं.
हा तर बघा त्याला म्हणायचंय की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
अरे हो,
माऊनी साड्या आणल्यात बरं का, मला ही आवडली पण ही मला सूट होई नाही म्हणतात, म्हणून मी ही नाही घेते.
होय, होत आहे राहते.
हे घे 300 आले.
ही छान दिसते बरं का, साडीचा कलर छान आहे बघा, अशी दिसते.
हो, ही बघ, ही सारखी आहे येणे.
आरशात पण बघा समोर.
आणि वेगळी आहे जरा.
नाही, सूत एकच आहे डिझाईन.
तर सगळ्या बघायला लागल्यात साड्या ह्या सगळ्या.
डिझाईन इकडे.
हो काय 300-300 रुपयाच्या साड्या आहेत, एकदम मऊ जरत बरं का. कोणाला पाहिजे असेल तर पण सांगा.
कमेंट करा.
300-300 रुपयाच्या साड्या आहेत, एकदम मऊ जरत साड्या बरं का. कमेंट करा कोणाला पाहिजे असेल तर. माऊने विकायला आणल्यात साड्या आहे बघा,
तू आहे ना एका बॉक्सवरती पेन दे, पेन लिहून ठेवते मी.
भरपूर चांगल्या साड्या आहेत. हे असा पदर आहे ह्याचा, ही मला आवडलेली भारी साडी, एकदम मऊ.
बाय बाय, ते दादाची पेन घे. बाय.
300 रुपयाला साडी आहे बरं का ही. हे बघा एकदम मऊ साडी आणि एकदम मऊ मऊ जरत साड्या आहेत एकदम, हा.
करू दिला.
सूत छान आहे बघ.
मस्त आहे एकदम साड्या, कलर पण भारी आणले सगळ्या. हे बघा,
गार वाटतंय.
दादाला विचार.
हे बघा एकदम मऊ साड्या आहेत अशा. हे बघा, हे बघा 300-300 रुपयाच्या साड्या आहेत. कोणाला खरंच पाहिजे असेल. आणि हे बघा एकदम मऊ आहे बरं का, एकदम सिल्क साड्या, एकदम मऊ साड्या 300-300 रुपयाच्या.
250 आले पण आहेत म्हणा. झाकण आहे वरचं.
तर कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा बरं का. माऊनी विकायला आणल्या साड्या एकदम भारी आहेत बघा, सगळ्या 300-300 रुपयाच्या साड्या आहे बघा, एकदम मऊ, एकदम मऊ साड्या ती बघू. आणि कलर पण एकदम फ्रेश आहेत बरं का, माऊने विकायला आणलेत, सगळे फ्रेश कलर आहेत बघा.
हा, फ्रेश कलर आहे. हे बघ, हा पण फिरताच कलर आहे.
हा एकदम मस्त आहेत बरं का साड्या.
मावा हे सगळे 300 वालेच आहेत की.
मला त्यातल्या त्यात ही लय आवडली बरं का, मस्त वाटते एकदम साडी ही.
समजा 300 वाले सुट्टे ग.
हे बघू, हा पण कलर छान आहे बघ.
हा.
सगळ्या एकदम मऊ एकदम सिल्क साड्या आहेत बरं का. हे बघा सगळ्या सिल्क साड्या आहेत सगळ्या.
काय ते दादाकडे असेल की पेन.
हे बघ, ही दे 250ला पाहिजे.
हे बघा ह्या सगळ्या सगळ्या मऊ आहेत बघा,
ही 250ला दे. बघू, दाखव ती.
लय छान आहे.
हा का?
सगळ्या मऊ साड्या आहेत एकदम. सरक ग.
ही मला लय आवडली बाबा साडी, ही मस्त आहे एकदम मस्त वाटायली.
हो, ही पण दे. घे. दे.
आणि मला घ्यायचा विचार चालू आहे माझा ही माऊकडनं पैसे देऊन बर का.
नो ए पैसे थोबाडा.
आणि 300 रुपये. माऊ म्हणते ए थोबाडा म्हणते मला पैसे देऊन घ्यायला लागली.
हिला ह्या साडी 4000 रुपये, 2000 रुपये होती.
बघा की आता बस ग बाय बस. मी साडी नेसून बघू का जरा?
मग नेता जा, नेता जा. काढ त्याच्यावर एक हे.
इथंच नेसते की नाही का नाही ग बाय?
नेता जा.
हा.
तर मस्त आहे बघा हा कलर मला लयच आवडला आता.
काढ ह्याच्यावर एक. नाही, घे घे.
छान आहे मेहंदी कलर.
आजी पण म्हणते घे.
मोठा लिहू का?
घे, तुला आवडलं तर घे.
हा तर इथं प्राइस लिहून देणं चालू आहे माऊला. 300-300च्या वेगळ्या, 250च्या वेगळ्या अशा साड्यांना प्राइस लिहून देणं चालू आहे. हे सगळे 300 रुपयाचे सेट आहेत बरं का. बघू हे सगळे, हा हे सगळे 300चे आहेत बरं का सेट.
सगळे 300 वाले.
हा बघा साड्या, हा साड्या एकदम भारी आहेत बरं का.
कशात साड्या? नाही,
काहीच नाही असं फॉल्ट काढण्यासारखं साड्यामध्ये. एकदम सिल्क, एकदम म्हणजे एकदम सिल्क साड्या आहेत. ह्याच्यावर पण लिहिलं एकदम भारी आणि एकदम फिरत्या कलर आहेत, सगळे भारी आहेत. अजून एखादी मला जी आवडते ती तुम्हाला सांगते बरं का, मी दाखवते. हा बघा ही पण कसली भारी आहे साडी आहे बघ, एकदम छान शाईन कलर आहेत एकदम सगळ्यांचे. बरं तिकडे पडले त्याचे.
माझं भारी आहे.
एकदम शाईन कलर आहेत सगळ्या साड्यांचे. एकदम बारीक घडी होती ह्याची माहिती आहे का, लय भारी आहेत साड्या. सगळ्या साड्या आवडल्यात, असं एक पण साडी नाही की जी ही नाही आहे. बघा ही तर बघा दोन कलर बरं का ह्या साडीमध्ये, दोन कलर त्या बघा.
हे पण लय भारी आहे.
इकडून अशी पदर आहे बहुतेक हा, आणि हे बघा ही अशी आहे. लय एकदम मऊ जरद साड्या आहेत, लय भारी आहेत.
हा बोली कलर. हा बोली कलर.
मस्त आहेत सगळ्या साड्या जबर आहेत. ह्या सगळ्या 300च्या आहेत आणि इकडे 250च्या आहेत ह्या, पण ह्या सगळ्या 300च्या आहेत. ते प्राइस लिहिणं चालू आहे. तर माऊने आणलं ते विकण्यासाठी साड्या, त्यातल्या त्यात मला ही आवडली म्हणून मी ही घेऊन बसले बरं का. आता ही घालतेच जरा कशी बशी वरनं कशी दिसते बघायला.
मग कशी बशी.
थांबा ब्लॉग कंटिन्यू बघा तुम्ही आणि कमेंट करा.
नाही काय दीक्षित, ही ट्राय कर नंतर, जर नाही आवडलं तर ही ट्राय कर.
थांबा कोणती ग ही करू का ट्राय? तर ही म्हणते ही पण ट्राय कर. इथं प्राइस लिहायचं काम करते. असा पकड फोन माझा, ब्लॉग बनवतो. हा असाच पकड. हा हा येस. थांबा जरा वरूनच घालून बघते मी गाईज. तसंच पकड.
सव्वाशे घाल गायस म्हणून.
सव्वाशे कसं आहे ग? सव्वाशेच आहे कसं आहे? नाही इकडून आहे सव्वाशे.
हा, हे कोणतं सव्वाशे? हा, चमक मारते.
असं ना.
हा, ओके, सव्वाशे.
हा हा पदर आहे का? हा पदर आहे ना का ब्लाऊज आहे?
हा, पदर आहे. हा, पदर आहे, ब्लाऊज नाही त्यात.
हा
बिना ब्लाऊजच्या आहेत.
ब्लाऊज नाहीये, बिना ब्लाऊजची साडी बर का गाईज. तर पण साड्या
मेहंदी कलरचा जम्पर चालतो ह्याच्यावर.
साड्याचं सूत लय भारी
हा कोणता पण
सफेद चालतोय.
मऊ
साड्यांचं सूत लय भारी, एवढं एवढीशीच घडी होती बर का साड्यांची केली तर. असं कर जरा खाली खाली कर, हा थोडंसं वर कर बस. हा तर साड्यांची घडी केली ना, एवढं एवढीशी घडी होती, एवढ्या भारी साड्या आहेत बघा एकदम. मी आता ह्याला नाही का गाठ बांधून घालणार आहे बरं का गाईज.
पर करले की.
नाही काय हा बघा गाईज, मी असं वरूनच घालणार आहे. मला काय अशी ही करायची नाही साडी, उगाच वरून घालायची. मला जरा कशी दिसते बघायला.
गाठ मार गाठ.
गाठच बांधते, थांब ना 2 मिनिटं, मला फक्त बघायची आहे
हे 250.
अगं हे लय मऊ आहे.
आहे पण त्याच्यावरती डिझाईन नाही ना, प्लेन आहे.
की कशी दिसते.
हा.
नाही बघा, अशी घालते जरा साडी. थांबा, मी गाठ बांधूनच घालणार आहे. ला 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 ला. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
मोज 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 मोज, खोकी किती आहेत? 20 होतं, 20 पाहिजे.
हा, मी अशीच ना.
20 मधल्या दोन गेले की.
मग ते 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 खोकी आहेत ना बाजूला. 20 मधलं दोन 18 आहेत का मग?
ते 250 मध्ये.
हा.
चांगली आहे का नाही? तर मी अशी कुठं घालते साडी.
उलटा केलास.
हा, आता आलं व्यवस्थित. तर हे बघा, असं कर जरा खाली. हा, थोडंसं वर घे. बस, थांब. मागं सरक ना थोडंसं, सरक मागं, थोडंसं खाली घ्या. तर बहिणीच्या हातात मी फोन दिला हँडल करायला, तर तीच हँडल करते.
पदर नीट घे तू, पदर उलटा केलास.
पदर उलटा केला होय?
हा हा, तसं. हा, तिडा पडलाय पदराला.
पदराला तिडं पडलं कसं तरी.
हा हा हा, झालं सरळ.
हे आता सरळ झालंय. झालं
किती पाहिजेत बॉक्स?
18.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
हे बघा,
हे तीनच राहिले 250 वाल्या.
मग ते काढ बाजूला ते.
बघू.
ठेवू.
250 वाला तीनच आहेत ना, त्या साईडला ठेव आणि 300 वाला वेगळा ठेव.
हा.
पदर सटकली साडी.
सुटली.
अरे यार, एवढी ही आहे ना साडी की मला घालता
250चा तीन.
लय मऊ आहे, चांगला साडी चांगला.
येणार.
250 वाल्या वर ठेव.
हा, हे खाली ठेव.
कशी ठेवू? आडवा ठेवू?
खाली कर जरा.
तिच्या दोनशेच्या इकडं ठेव, 250च्या.
मीरा पण छान झाली अगं.
लय साडी लय भारी आहे.
लगेचच बसली झटपट साडी आहे बघा.
नाही नाही, साडी लय भारी आहे.
असं पदर ओढून नेस.
हे.
लगेच साडी झटपट बसली बरं का.
हं.
पूर्ण दाखव जरा खाली असं कर. हा, दाखव पूर्ण खालीपर्यंत.
ठीक आहे.
वर कर अजून.
उभा ठेव.
ठेव,
तर अशीच मी वरनं घालते बरं का साडी.
ए, ही ठेवून देऊ का दीक्षित मग बॉक्स मध्ये?
हो.
ही दुसरी नको तुला?
नाही, थांब ना, बघू ते दे पहिले मला.
कुठे आहे मग?
थांब, तिला दाखवायचं, दाखवू दे ते.
हो, ही एक आहे.
बरोबर का दीदी?
बघू.
मीरा किती छान झाली एकदम चोपून.
ओके.
तर ही इकडून काढते मी तुम्हाला. दीदी, ते दाखव गं पूर्ण साडी त्याच्यात. घे ब्लॉग जरा,
हे दाखव ग तिथे.
कोणती ही?
ब्लॉग घे. हा, ठीक आहे. ही माय मी घालायली ती दाखव व्यवस्थित.
ती ती दाखव तिला तिथं बाईजवळ, बाईला जरा एक मिनिट.
पकड बघा पुढे.
हो ना.
तर हे बघा, ही साडी अशी एकदम स्मूथ बसली आहे ना एवढी की विचारायची सोय नाही. बघा एकदम स्मूथ बसली आहे. मी ह्याला परकरच नाही घातला आत. तर ही कुठे गेलं?
हा तिकडून. हा हा तिकडून
इथूनच का? हा तर थांबा,
कुठे गेलं?
खेच.
अगं काय आहे थांबा.
थांब ना ग.
घे अशी.
ना.
हा तर इथून हे इकडे टाकायचंय. हा हे बघा आलं इकडे हातामध्ये. आणि हे बघा ही साडी बघा आता अशी कशी बसली असं मी एकदम.
खाऊ तिथं
हे बघा ही.
शेप.
हातातच खाऊ.
तर हे बघा ही अशी घेतली साडी, असं खोसून टाकते मी ह्याला. फक्त परकर घातला नाही आपण.
हे कर.
त्याच्यामुळे ह्या प्रॉब्लेम झाला असा.
हा हा प्रॉब्लेम झालाय, नाहीतर एकदम भारी. हे बघा दाखव पूर्ण खाली बसून दाखव.
छान आले, नाही प्रॉब्लेम झाला. पदर घे नीट पोटावर.
अरे लागलं ताळायला. बाबू
दाखव का?
पदर नीट घे की वरचा.
घरात बस, आतमध्ये आतमध्ये बस, आतमध्ये बस,
निऱ्या करून घे. हा, तसा साईड केलं.
हे बघा हा असं वन साइड घेतलं तरी पण भारी वाटायली
आतमध्ये पिलू.
हा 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 आता बघा, आता चांगले दिसायला बाहुलीवाणी.
साडी. हे बघा हे बघा हे बघा एकदम असं आहे बघा.
तिथे छान दिसायला बाहुलीवाणी. ते नाही ते का त्या ह्याच्यावर
तर हे बघा ही कसली बघा, ही कसली भारी बसली आहे बघा.
दुकानापाशी उभा करते ते.
इथून पण बघा आता ह्याला आपलं पर्कल नाहीये म्हणून हे असं वाटतंय.
ते ते कर नीट सरळ वरच.
हे बघा
अगं ते वरच पदर कर की चांगला.
हा हे बघा हा हे मस्त बसलंय एकदम.
हं. ते तिथं सरळ कर.
आणि ह्या निऱ्या बघा एकदम स्मूथ कसल्या, एकदम बारीक आणि एकदम पातळ बरं का एकदम. हे बघा हे बघा एकदम पातळ एकदम स्मूथ साडी 300 रुपयाला. तर कोणाला हवी असेल ना कमेंट करा. एकदम स्मूथ बसतात, एकदम आहे तशी साडी बसतीये. मी असा पदर घेतला ह्याचा, वन साइड असा पण छान वाटतोय बरं का.
कमी पण करू म्हणा काय.
हा कमी पण करू काय हरकत नाही, फक्त ज्यांना पाहिजे असेल त्यांनी हे बघा खालून दाखव पूर्ण अशी.
छान दिसते साडी आता तिथे.
हे बघा हे बघा एकदम भारी आणि एकदम मस्त आहे बघा.
भारी बसली पण दीक्षित ना, बसली मस्त ना.
सूट होत कशाला म्हणजे चांगली दिसेल बघ.
काहीच टेन्शन नाही ह्याच्यावर, फक्त ब्लाऊज नाहीये आतमध्ये, साडीला ब्लाऊज पीस नाहीये, तुमचं तुम्हाला वेगळा घ्यावे लागेल. पण जर साडी पाहिजे असेल तर कमेंट करा. 300ची साडी आहे, तुम्हाला काही कमी जास्त आपण करू ओळखीमुळे, किंवा जर माझ्या अकाउंट तर्फे किंवा काय म्हणतात युट्यूब चॅनलवरती ज्यांनी सबस्क्राईब करून कमेंट करून ज्यांनी मागवली साडी त्यांच्यासाठी आपण कमी जास्त पण काही कमी करू शकतो.
सबस्क्राईब.
त्यामुळे कमेंट करा. आणि साडी आहे बघा अशी आहे, पण साडी एकच नंबर आहे, तर कमेंट करा.
साडी कशी आहे? एकच नंबर.
आणि हा ना
छान वाटते दीक्षित ही पण.
छान दिसायली.
हा एकदम मस्त वाटते.
मग अशी कसतरीच वाटत होती पण आता छान वाटते,
हा आता छान दिसायली.
हा
अगं नेसली छान
नेसल्यावरती छान वाटते.
हा नेसल्यावर खूप छान वाटते
दिसायली.
हे असं काय केलंय का?
साडी. तर हे हा तर हा पदर केल्यावर पण दाखवते तुम्हाला. हे बघा असा हा पूर्ण पदर आहे. हे बघा ही अशी, हे बघा, ही अशी. तर ही साडी मी स्वतः घेतली मावशीकडनं 300 रुपयाला. तुम्हाला पण पाहिजे असेल
2000 रुपयाला घेतली तुझ्याकडनं.
मम्मी कुठे?
तर मावशी मला वरडायला लागली, गबस गबस, पैसे नाही म्हणायला लागली, पण मी देणार आहे गाईज. तर तुम्हाला पण पाहिजे असेल ना, थांबा आता ही वन साइड, आता मी वन साइड दाखवली होती तुम्हाला, जरा पिन करून कशी दिसते तुम्हाला दाखवते बरं का.
5000 दे.
मला जरा साडी शिकवली ह्या बहिणीने, मुंबईची बहीण, बरं झाला आली तेवढंच, ती मला बिचारी पावली आणि तिनं खरंच मला चांगली साडी शिकवली.
पावली.
मला लगेचच झटपट साडी यायला लागली बरं का आता. आणि ही साडी एवढी स्मूथ आहे ना गाईज की ह्याला काहीच करायची गरज नाही बघा. मी एकटीने साडी नेसली नाही तर मला दोन माणसं लागतात साडी नेसवायला. हा, आणि तर त्यामुळे मला काहीच वाटलं नाही या साडीचं.
हा घे.
एकदम नंबर 1 जबर साडी आहे बघा.
हे इथून काढ अशी.
बघा हे, हे बघा, मी एकटीने साडी नेसली म्हणजे विचार करा साडी किती स्मूथ आहे आणि कसली भारी वाटते बघा. आता जरा हा ही बघा साडी, हे बघा कशी वाटते साडी, मागून पण बघा, हे बघा, हे बघा,
हा, भारी. ब्लाऊज वरती घालशील ना तर एक नंबर.
लय छान दिसते.
हे बघा कसली भारी साडी.
ब्लाऊज नाही घेतला तर एक दिवसात काढा तरी.
कशी बसली एकदम चिटकून मस्त.
हा, आणि एकदम चिटकून एकदम अंगाला अशी चोपून बसलेली साडी आहे. त्यामुळे कमेंट करा आणि मला सांगा तुम्हाला जर साडी पाहिजे असेल तर. आणि ही साडी मी घेतली बरं का, अशीच तुम्हाला पाहिजे असेल तरी पण कमेंट करा, तुम्हाला आपण मागवून देऊ, असं काही टेन्शन नाही. फक्त कमेंट करा. 300 रुपयाला साडी आहे, याच्यामध्ये ब्लाऊज नाहीये, फक्त नंबर 1 साडी आहे.
मस्त वाटायला.
फक्त मला कमेंट करायचं युट्यूबला.
ओके.
येस, कशी दिसते मी?
छान दिसते, चांगली दिसते.
नाही, भारी वाटली. चला.
स्टार्ट केलं. तर आत्ता आंघोळ झाली माझी, 1:45 वाजलेत गाईज. आणि मी हा जीन्स आणि टॉप घातलाय आणि एवढं गरम होतं तर थंड पाण्याने आंघोळ केली, डोक्यावर आंघोळ केली, मस्त फ्रेश वाटायला. आता जरा वारं सुटलंय, ऊनच आहे आता, पाऊस बंद आहे आज कालपासनं. आणि माझे माझे कपडे पण धुवून टाकले मी, एक दोन जोड बॅग मधनं काढले ना, आताच एक जोड कपडे धुवून टाकले, कारण सकाळी त्यांनी सगळ्यांनी कपडे धुवून घेतले. तर ह्यांच्या असं मी साईडला करते कपडे आणि माझे कपडे सुकायला टाकते, कारण पावसाचा काय भरोसा नाही, कधी पण टपकू शकतो पाऊस. भूक लागली मला, जरा काहीतरी खाते आता आणि जरा लोळते, जरा अंग टाकते आणि झोपत न उठते जरा वेळाने. ही पण माझीच पॅन्ट आहे, वाळलीच नाही पण, म्हणून तिला बाहेर टाकली जरा, नाहीतर वाळण्यावर कपडे वास मारतील बाबा. आणि उद्या निघायचा प्लॅन आहे आमचा आता पुण्याला, बघू काय होतंय आता. ला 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 ला. लोकांनी माझं नाव जिंगरी ठेवलंय, काय बात आहे बरं. इन्स्टाला मला सगळे आता जे पण नवीन मी व्हिडिओ टाकते, रील टाकते ना, सगळे मला जिंगरे जिंगरेच म्हणाले, गुड मॉर्निंग जिंगरे म्हणा. आता काय बोलू मी. त्या बिचारीचा व्हिडिओ एक मी बनवला, काय मग लोकांनी माझंच नाव जिंगरी ठेवले बाबा.
कोणत्या का?
ती नाही काय कुठली का क्वीन, उमरत की क्वीन काय हाय की, तिचा झिंगरी झिंगरी नाही का मी म्हणलं तिचा व्हिडिओ, तर ती मला माझंच नाव झिंगरे पाडलं लोकांनी राव.
नाही, नुसती भेंडी नाही खायची बाबा. आता काय?
झालेत कपडे बिपडे सुकवून, आता जरा हात धुते आणि काय तर पोटपूजा करते. भूक लागली मला, थोडंफार काहीतरी खाते. मग अशी नाश्ता केलता, चहा पाणी झालतं, सगळं झालतं, पण आता जरा भूक लागली. लाडू पण खाल्लाय बरं का मग अशी, काकाने आणलं होतं गावातनं लाडू, जरा खाते. पाय धुते यार, मला गरमच व्हायला अजून. एवढं थंड पाण्याने आंघोळ करून गरम व्हायला, एवढं पाऊस पाणी पडलंय, वारं यायलंय, पण एवढं पाऊस पाणी पडलं तरी गरमच व्हायलंय बाबा.
वर ऊन आलंय ना, आबळ पण आहे आणि ऊन पण आहे.
हा, आभाळ पण येते, ऊन पण येते, ये जा करते. पावसाचं वातावरण होतंय बहुतेक रात्रीपर्यंत, पण कालपासून तर आजपर्यंत अजून तर काय पाऊस आलेला नाही.
अरे पडले.
पडशील तूच, ब्लॉग काढत काढत तूच पडशील म्हणलं तिला. जरा इथं झाडाखाली चांगलं वाटतं बरं का. तिथे त्या झाडाला जरा एकदम भरलंय झाड, नाही तर उन्हाळ्यात मी आलते का ते सगळं झाड विरळ झालं, आता एकदम असं गुपकाच्या गुपका
थांब थांब थांब
नाही ते
झालाय झाडाचा लगेच.
थांब थांब, चिमणी दाखवते कशी बसली घरट्यावर.
झडतंय.
आणि झाडावर बघा बघा चिमणी, चिमणीनं घरटं बनवलं बरं का आमच्या झाडावर, दिसते का? हा बघा, हा त्या घरट्यावर बसली बारक्या, बघा दिसतीये.
असं पकडे एक.
हा त्या घरट्यावर बसली बघा बघा बघा, चिमणी दिसली का? हा इथं घरटं बनवलंय चिचच्या झाडावर आणि बसली त्याच्यावर. बहुतेक तिचे अंडे पिल्ले आहेत तिथं, त्यामुळे ती सारखी तिथं बसतीये. 2-3 घरटे बांधलेत बर का.
नेमकं चिमणी आहे का लव बर्ड्स आहेत त्या नाही माहिती. कलर कलरचे आहे तिकडे.
हा हा कलर कलरचे पण आहेत. 2-3 घरटे बनवलेत बर का. इकडं पण बनवलं एक, हा बघा. अ का इथं एक घरटं बनवलं, दाखव का.
हा
हा बघा बघा इथं, हा इथं एक घरटं बनवलंय आणि इकडं पण आहे बघा. इथं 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 जरा आतमध्ये वर आहे बघा, दिसलं का?
हा, थांब दाखवते, झूम करून दाखवते त्याला.
इकडे इकडं, हा हा तिकडं पण असं 2-3 ठिकाणी बनवलंय.
हा आहे बघा.
छान वाटतं, जरा झुपका झालाय झाडाचा. उन्हाळ्यात सगळं पान गळलं होतं.
पक्षी तर मस्त रंगरंगाचे येतात,
पक्षी आता मस्त यायला लागलेत आणि पावसानं ही वल्लीनं झाड लय भारी झालंय, तर पक्षाने 2-3 घरटे बनवलेत. चिमणी तर तिथं बसली डायरेक्ट, माहिती का, मस्त वाटायला.
कलर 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 कलरचे येतात, ग्रीन.
हा हो, मग इथं बसायला चांगलं वाटतंय, जरा थंडगार मस्त वातावरण, वारं बी
दोघी हिंडावून शूटिंग काढायचं.
हे काय मैफिल जमते आमची सगळ्यांची.
सुटायले. सगळी मैफिल बसलेलीच आहे. अर्धे तिथं बघाव का, तिकडे फोन बघायला लागले, तिकडे दाखवू गं.
बहिणीच्या हातात दिला फोन मी. हा बघा इथं मैफिल बघा. हा लागीर झालं बघायला बरं का, दुसरं काय नाही. लागीर झालं बंद होऊन 7-8 वर्ष झाले तरी यांचं लागीर संपना झालंय. लय इंटरेस्ट आहे बघा बघा. हसतेच अजून.
आणि इकडे झोपलेत, इकडे झोपलेत.
काय सांगायचं. आणि बघा इकडं अर्धी मैफिल, इथं वर एक झोपलंय, खाली एक माऊ झोपली, ही दोन लेकरं बघा काय करायचं काय का. सगळे मैफिल, सगळ्यांचं काय ना काय काय ना काय सुरू. मी पण आता जेवते जरा आणि मग
आणि आमचा मोबाईल घेऊन फक्त ब्लॉक करणं सर.
हो आमचं फक्त ब्लॉग काढणं चालू आहे. काय चालू आहे काय नाही तुम्हाला अपडेट राहावं, माधुरी काय करते, कुठं आली, गावाकडे काय करायली काय नाही, त्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करा विसरू नका बरं का.
आभाळ बघा आणि इकडे वर ऊन आलंय.
आबळ आलंय, ऊन पण आलंय, आबळ पण आलेले, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कमेंट करा विसरू नका. ब्लॉग कंटिन्यू करणार आहे मी, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. हे सगळे मैफिल आपलं लागीर जे झालं बघायला फोन मध्ये. आणि मी जेवायला लागले आहे का, डाळ आणि भाकर. तिने परत चालू केलं. मी नाही का ही येईल म्हणून कॉपीराईट येईल म्हणून आवाजासाठी ती बंद केलं, तर लगेच चालू केलं परत बरं का. या जेवायला.
जेवा जेवा हाय.
हा, मग एअरपोर्ट कोण नव्हतं.
गाईज लय मोठा पाऊस आलाय बरं का, सकाळपासून पडला होता, लय मोठा पाऊस आला,
आई बाप सगळी वारली म्हणून काय तिथं कुठं कुठं राहिली होतं माहिती का?
ए.
ती आपण आपल्या घरच्या पाठीमागे आहे का ती रान, ती पसरवली होतं करायला.
लयच पाऊस आलाय, भिजतंय लगेच माणूस जरा गेलं बाहेर तर.
हा, आणि परत दरम्यान परत सुदाम कडे ती रान इकलं.
सकाळपासून काहीच वातावरण नव्हतं, नुसतं ऊन पडलं होतं ना, आता अचानक लय पाऊस आला मोठा बघा, लय पाऊस आला.
बघा.
मी लय भिजले गाईज पावसात बघा, फोटो आणि रील काढण्यासाठी. भावाला इथं काम लावलंय बरं का, पाणी काढायचं. <laughs> बघा कसं झाडू मारते इकडे बघ रे जरा, हे बघ इकडं, हे बघ रोहित, रोहित नाव बरं का, तुम्ही ओळखसाल. तर हा Vlog मध्ये बघा पाणी काढतोय दरवाजातलं पाणी थांबलंय. हा आणि ह्या त्यांच्या वाईफ बघा, हा आता बघा तिकडे गेल्या. लय भिजले मी पावसात रील आणि व्हिडिओ काढण्यासाठी बरं का, फोटो काढण्यासाठी, कारण इथं झाड आहे, लय भारी वातावरण झालं, मस्त फोटो काढले, पण भिजले त्या रील आणि फोटोच्या नादात. मी फोनला माझ्या चार्जिंग नाही, चार्जिंग लावते, पाऊस उघडला, लय पडला रपरपणे, उघडला बी लगेच, बरं झालं. पण लाईट गेली नाही ना, लाईट गेली, आता फोनला चार्जिंग नाही, माझ्या 10% चार्जिंग आहे. तर आता तिसऱ्यांदा चहा होतोय बरं का, तिसऱ्यांदा चहा झालाय, कारण पावसामुळे थंड वातावरण झालंय. हो बघा अजून एकदा चहा चालू आहे इथं, तिसऱ्यांदा ही चहा झालाय. आणि आज जेवायला ना बटाट्याची भाजी, पुऱ्या आणि भात केलाय, भात केलाय आणि पुऱ्या आणि बटाट्याची भाजी.
हा? आले आले.
आता चहा तिसऱ्यांदा चालू झालाय आमचा. 7 वाजलेत आता, पाऊस थांबलाय बर का, 7 वाजलेत, पाऊस थांबलाय. एवढा भदा भदा पडला पाऊस अर्धा तास आणि बंद पण झाला पाऊस. म्हणलं झोपा, पण झोप काय लागणार, परत उठून बसले. आता चहा केलाय, चहा जरा पिते मस्त.
कमेंट करत नाहीत यार तुम्ही लोक. कमेंट करा, मला सांगा, म्हणजे मला पण कळतं की तुम्हाला माझे Vlog आवडतात की नाही. कमेंट करा, आवर्जून कमेंट करा, म्हणजे मला पण चांगलं वाटतं. आणि म्हणजे नाही का नेक्स्ट Vlog मध्ये मला पण असं उत्साह असतो की बाबा सगळे मला कमेंट करताय, माझा Vlog बघतायत. त्यामुळे कमेंट करा सगळ्यांनी. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय देतेच. आणि ज्यांनी ज्यांनी नवीन नवीन जे असतील माझ्या चॅनलला त्यांनी Vlog बघितला त्याबद्दल त्यांचं पण धन्यवाद. आणि माझे जे जुने किंवा सगळे सबस्क्रायबर आहेत त्यांचं पण मनापासून आभार. Vlog शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल thank you, thank you so much. Vlog कसा होता हे कमेंट करून सांगायला विसरू नका. बाय. Vlog स्टॉप करते कारण आता दिवसभराचा मी बनवला Vlog, आता इथं स्टॉप करते. आता काय झालं सकाळपासूनचं रुटीन तर मी याच्यात कॅप्चर केलेले. आता जेवायचं आणि झोपणे का बस. त्यामुळे बाय. Vlog कसा होता कमेंट करून सांगायला विसरू नका. बाय.